चल येत ना जात काही बी हाल येत तरी येते तुला. गिळ गिळ ना, कच्चच गिळ ना. एवढं तरी खाण्यासाठी का मरमर करतेस तरी बाई.
तुम्ही तुम्ही असताना की का मारला तेवढे होय?
बघ ना खाती, बघ बघ ना खाती.
तुम्हाला ढोसाला नाही भेटली म्हणून ना, ढोसाला नाही भेटली म्हणून, होय, ढोसाला नाही भेटली म्हणून ना. उठा इथून, उठा. वा रे वा, जरासं कळायला लागले तर खायला तर माणसा नुसतं असं कस तरी व्हायला लागलं सासूबाई म्हणे तन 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 तन. मला सासूबाई नाही आणि ननंद नाही, पण आहे ना सासू नंदापेक्षा असं जास्त जाज आहे मला. हो.
हा, मी बाहेर गेलं ते काय काय बनवून खालली.
काय तरी बनवले.
काय काय नाही, हे पहा ना.
आप्पे बनले तर काय बनले काय?
हे बघा कसा चावना ह्यो.
लय चांगलं आहे.
चावना ह्याच्यात पहा. हा, आणि मी आलो म्हणजे दाजी स्वयंपाक नाही बनला ना, आणि अशा टायमाला आलो मी. तिला म्हणलं मी येणार नाही मग 2-4 घंटे, तर हिचं सुरू खाऊन पिऊन लगे बसती. आणि ते पहा आता.
हो.
हा.
अहो ए, खाऊ द्या मला गपचूप.
हा, खाऊन द्या गपचूप. आणि नसतं आलो तो पुरं गपचूपच होतं बरं का, मग खाणंच गपचूप सर. ते बरं झालं मी लगेच ये सोडून आलो मी. हा.
तुम्ही काय करा माहितीये का, जा तिकडे घरात जाऊन झोपा गपचूप जा, आणि आम्हाला खाऊ दे गपचूप. आपले तुमचं कसं झालंय, तुम्ही नाही खात आणि आम्हाला नाही खाऊ दे. बघा कसे मस्त आप्पे झालेत भावना बहिणी आपल्या, बघा शिजलेत का नाही?
कच्चे खायला बसलीस तू, इतकी पिसाळलेली बाई. भावना बहीण शिल्लक नाही, ती कच्ची बी खायला बसली ही.
मला वाटलंय थोडं निब्बर पीठ झालंय, त्याच्यामुळे तुम्ही
पाहिलं का?
याच्यामुळं मला थरथर कापायला लागला इथे, त्याच्यामुळे मला सुधरा नाही.
सुधारण ते थरथर व्हायला बरं तिला, थोडीशी लागते तिला, थरथर व्हायला तिला. घेतली नाही का तू आज? घेतली नाही वाटत तिने. थरथर व्हायला ना तुला.
मी दारू पिते काय?
हा.
ते म्हणतात ना, उलटा कोतवाल चोर को डाटे, अशी गोष्ट झाली. स्वतः डोसाची.
आता काय म्हणली ही मला की थरथर व्हायली मला.
हा मग थरथर व्हायला लागलाय ना मला तुमच्यामुळं.
तर मी का तुझ्या हात धरलेत का? हे सांग ना, पुरा जीव खाण्यात गुतलाय म्हणून. हा, सर जीव खाण्यात गुतलाय तिच्याला. आणि काय मी टाइम राहतो तिथं आप्पेन छप्पेन खप्पेन खायला भेटायला इकडे. हा, आणि <laughs> नका असं तर.
आप्पे चप्पे.
दाजी, तुम्हाला गच्ची खाऊ दे बरं, टेन्शन देऊ नका मला, उठा.
काय टेन्शन आहे तिला पहा ना. सारा पसारा बसली घेऊन, पुन्हा खाय प्यायचं साय म्हणून तिला टेन्शन आले.
तुमच्यामुळं खायला
तिला टेन्शन कोणाला पाहिजे?
तुमच्यामुळं
ज्याला खायलाच भेटून त्याला टेन्शन पाहिजे.
तुम्हाला ठेचा भाकर केली, जा खा.
ठेचा भाकर खाऊ घाल मला, लाव संडास.
तुम्हाला ठेचा भाकर केली, जावा खावा गच्ची पण बसावा. कसं झालंय माहिती आहे का?
कसं झालं माहिती आहे का म्हणा? अचानक झालं म्हणा मी.
तुम्ही आला बी तर मी काय तुम्हाला भेणार आहे का काय?
हं, तू काय भेटणार बाबा तू?
मला खाऊ देत नाही का काय हा? हा
पक्की राक्षीन बाई ही.
तेच म्हणते मग मी.
चांगल्या मग घर घुसली बाबा ही. याच्या घरी काही भेटत नव्हतं खायला.
हा
भेटत होतं का सांग मग खरं. हा जाय मग तर तिकडं तर जात नाही माहेरला, इकडंच बरे सेवा.
समजलं ना?
दाखवून मध्ये काही बरं का, नाही तुला मारीन तर बरं का.
खा गप्पा गप्पा आप्पा बघते कसं आहे आपण तुझं खरं झालं खाल्लं नाही. एक नंबर. तर मी याच्यामध्ये ना काहीच नाही टाकलेलं. म्हणजे माझ्याकडे आता काय सध्या गाजर नाही ना काय नाही. याच्यामध्ये तुम्ही गाजर, कांदा, गोबी जे काय आहे तुम्ही टाकू शकता भाजीला.
हा काही टाकू शकता आणि खाऊ शकतात.
पण माझ्याकडे आता सध्या काहीच नाही. मी फक्त कोथिंबीर, हिरवी मिरची एवढं टाकले आणि दही टाकले आणि रवा. तर रव्याचे मी आप्पे केले तर एक नंबर झाले. तर
डोळा मारते काय मला? पाणी पी.
बघा, असा नवरा दुश्मनला नाही भेटावा. बघा काय चाललंय मला पाणी पाजायला. बघा, असा नवरा दुश्मनला नाही भेटावा.
अरे किती जीव लावतोय तुला मी, किती लावतोय, किती लावतोय.
हा
सर आपे गिफ्ट मेस करून दिली तुला हे घेशील म्हणून. पाहिले का स्वतः खाती मला म्हणली का दाजी एखादा आप्पा तरी खा.
दाजी आप्पा खा, आप्पा बाप्पा गप्पा गप्पा गप खा,
अशी खावीडी बाई उष्टा चालते काय मला?
प्यार वाढन.
हा ले प्यार हिला, काय प्यार आहे, खायचा प्यार हिला, खाय प्यावर.
हा हा
फेक तिकडे हल. उष्ट चालते का हल.
प्यार वाढते तोंडातलं खाऊ घातलं. लोक काय काय खाते, पण हे आमचं दाजी काहीच खात नाही माझ्या हात, म्हणून माझ्यावर प्यार नाही त्यांना.
हा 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 एक नंबर आप्पे झाले भावना बहिणी आपले. तर तुम्ही कशाचे करतात आप्पे सांगा बरं मला कमेंटमध्ये. आणि मला काही येत नाही बरं का, म्हणजे मी काय कधी करीत नाही आहे, पण मी अशीच एक बाया खात होती तर मी तिला विचारलं होतं, म्हणलं हे काय खायला लागलात तुम्ही होय? तर ती म्हणे आप्पे असतात म्हणे, ते आप्पे. तर मी म्हणलं आप्पे ते करायचे कसं म्हणलं. मग तिनं सांगितलं मला, ती म्हणली त्याच्यासाठी एक आपल्याला हे आणावं लागतंय पात्र, भांडेवाल्याची इथे भेटते म्हणे. मग ते आपण त्याच्यामध्ये आपण याचं करू शकतो काय, उडदाच्या डाळीचं आणि चावलचं, म्हणजे आपले तांदूळ. कोणी कोणी पोहा टाकतंय रव्यामध्ये, तर असं तिनं सांगितलं मला. पण मग मला आता सध्या खायचे होते आणि हेच नव्हतं काय, भिजू नव्हती घातली मी उडदाची डाळ. मग मला चला गाड्या आता असं खावा, तर 5 मिनिटामध्ये तयार होते आणि खूप छान लागतात खायला, लई चविष्ट बरं काय. तर तुम्ही कसे करतात मला नक्की सांगा, म्हणजे मला पण तुमची रेसिपी कळ ना, आहे की नाही. छान असे आप्पे बघू शकता, हे का. तर मी तर असे केले बाबा, तुम्ही कसे करतात मला नाही माहिती.